आई ग लावयाची माया न तसा बाप होता थोर. बाई दोहीची ग सावली न बसयाला गार गार.
जेवले दोघी जणी बरोबरच जेवलोय. एक मुलगा होता आमच्या बरोबर जेवायला. एकदमच त्याला छातीत चमक निघायला लागली.
आमच्या आईवडिलांनी आमच्यासाठी खूप कष्ट केले. आता आईची वडिलांची सावलीच नाही राहिली आमच्यावर. भावाचं गम प्रेमी पण आई वडील दिसत नाही ना. आम्ही त्याच्याकडेच पाहून शांत बसेल ना. आई वडिलांनी किती कष्ट केले आणि किती नाही आमचं आम्हालाच माहिती आहे. लहानपणापासून आम्ही काय खाल्लं आणि काय नाही हे आमचं आम्हालाच माहिती आहे. तर हाताचा पाळणा गेला त्यांनी आमच्यासाठी.
आईचं ग सुख दुःख न लेकी करी त्या तळमळ. आईचं ग सुख दुःख ह्या लेकी करी त्या तळमळ. नाही ग झाल्या भेटी गाठी न आलं देवाजीचं मूळ. बाई I गेली देवा घरी ग ह्या चिमण्या झाल्या या हुरहुर. बाई I गेली देवा घरी ग चिमण्या रडत्या हुरहुर. बाई दुःखाचा डोंगर ग कोसळला न याच्यावर. बाई दुःखाचा डोंगर ग कोसळला याच्यावर. आई गेली ग देवा घरी न लेक रडतो मनात. बाई I गेली ग देवा घरी न लेक रडतो मनात. आईच्या ग आठवणी न या त्या रात दिवस ध्यानात. बाई आईच्या ग आठवणी न या त्या रात दिवस ध्यानात. अग ह्या पाच जणी बहिणी न लाडाचा ह्यो भाऊ राया. अग ह्या पाच जणी बहिणी न लाडाचा ह्यो भाऊ राया. तुम्ही ग नका रडू ताई मी आई वाणी माया. तुम्ही ग नका रडू ताई मी आई वाणी लावीन माया. आई ग गेली देवा घरी न वाडा लागतो उदास. बाई I गेली देवा घरी ग वाडा लागतो उदास. बाई भेटा ना ग आई बाप न हिंडून मैदाही देस. भेटा ना ग आई बाप न हिंडून बैदाही देस.
आई लावयाची मायान तसा बाप होता थोर. आई ग लावयाची मायान तसा बाप होता थोर. बाई द्वहीची ग सावली न बसयाला गार गार. बाई द्वहीची सावली ग बसयाला गार गार. बाई काम करू करू शिनले ग आई बाप. बाई काम करू करून शिनले ग आई बाप. अंत काळीच्या गरजेनान करीत्या या लेकी लेक. अंत काळीच्या गरजेनान करीत्या ह्या लेकी लेक.